मल्हार. दरवर्षीप्रमाणे मुरुड कोळीवाडा नवापाडा अ, दरवर्षीप्रमाणे पालखी आता निघालेली आहे आणि दर तीन वर्ष सोडून चौथ्या वर्षी पालखी अ, जेजुरीमध्ये प्र- जेजुरीला प्रस्थान करते. तशीच आज आज यंदाही जेजुरीला प्रस्थान करणार आहे. तरी सर्व सर्व भाविक, सर्व मुरुडवाले, अ, सगळे देवकर मंडळी, सर्वजण उप- जातीने उप- सर्वजण महिला पुरुष सगळेजण अ, जातीने उपस्थित राहून या सोहळ्याचा आ- आनंद लुटतात. आणि जेजुरीला बरीचशी लोक जेजुरीमध्ये प्र- देवाच्या पालखीसोबत प्रस्थान करतात.
सदा देवाचा मल्हारचा एलकोटच्या गजरातला आता पालखी निघाले. आताच ऊस झाला आणि वाजत गाजत पालखी निघालेली आहे. आता समस्त कोळीवाडा मुरुड कोळीवाड्यातून पालखी फिरवली जाईल. रात्रीचे दोन तरी वाजतील. आणि हा पालखी सोहळा पाहण्यासाठी सर्वांचा, छोट्यांपासून मोठ्यांचा सर्वांचा सहभाग आहे. मुरुड कोळीवाड्यात आपण आलेलो आहे. खंडोबा पालखी विशेष व्हिडिओ असणार आहे. एलकोट एलकोट जय मल्हार नक्की टाका. एलकोट एलकोट जय मल्हार. नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, आज आपण आलो मुरुड कोळीवाड्यातून पालखी वाजत गाजत निघणार आहे. आणि आज आहे गुरुवार, तर संध्याकाळचे आता साडेपाच वाजून गेले आहेत. आता सर्व देवकरी एकत्र येऊन देव घेऊन सगमा अं, दरबारातला जातील आणि तिथून मग वाजत गाजत ऊस झाल्यानंतर पालखीला सुरुवात होणार. पालखी रात्रभर चालणार, दोन तरी रात्रीचे वाजतील. तर चला, एलकोट एलकोट जय मल्हार म्हणून व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. प्रत्येकाच्या दारोदारी फुलांच्या आरास रांगोळ्या पाडण्यात आलेल्या आहेत, ते पण यामध्ये आपण तुम्हाला मी मस्तपैकी खोबरं भंडाऱ्याचं एकदम रांगोळी पाडवलेली आहे. आणि बघा मस्तपैकी असं जय मल्हार नाव पण रांगोळीमध्ये टाकलेलं आहे. तर चला आता थोड्याच वेळातला मंडळी, आता आपण आलो दरबारामध्ये आलेलो आहेत आणि सुंदर पालखी देखील हरा फुलांनी सजवले सजवलेले आहे. आणि थोड्याच वेळात आता पालखी सर्व कुटुंबी एकत्र येऊन पालखी वाजत गाजत संपूर्ण कोळीवाडा मुरुड कोळीवाडा फिरणार आहे. तर चला, एलकोट एलकोट जय मल्हार म्हणून व्हिडिओला सुरुवात केलेली आहे.
आणि आज आहे गुरुवार, तर गुरुवार विशेष पालखी निघणार आहे मुरुड कोळीवाड्यातून आणि संपूर्ण सिरीज आपल्याला जेजुरी दर्शन पण दिसणार आहे. उद्या निघणार आहोत. आज पालखी सोहळा असणार आहे. मुरुड कोळीवाड्यात आपण आलेलो आहे. संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहे. तर सर्वांनी कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार नक्की टाका. संपूर्ण मुरुड कोळीवाडा पालखी सोहळ्यासाठी उपस्थित आहे. लहान मुलांपासून मोठ्यांचा सर्वांचा यामध्ये समावेश आहे. देवाला चादर चढवली जाते. हरा फुलांनी मस्तपैकी पालखी सजवलेली आहे. बेल भंडाराने देवाचं उदलन केलेले आहे आणि अ, हा सोहळा पाहण्यासाठी समस्त मुरुड कोळीवाडा जमलेला आहे. लहान मुलांपासून मोठ्यांचा सर्वांचा समावेश आहे यामध्ये. येलकोट येलकोट जय मल्हार नक्की टाका. आजचा पालखी विशेष व्हिडिओ दाखवण्याचा मी छोटासा प्रयत्न करणार आहे. चला.
आणि पालखी सोडण्यासाठी मानवी पण आली आणि मानवीची मैत्रीण पण आली. येलकोट येलकोट, जय मल्हार. चला.
मल्हार. दरवर्षीप्रमाणे मुरुड कोळीवाडा नवापाडा अ, दरवर्षीप्रमाणे पालखी आता निघालेली आहे आणि दर तीन वर्ष सोडून चौथ्या वर्षी पालखी अ, जेजुरीमध्ये प्र- जेजुरीला प्रस्थान करते. तशीच आज आज यंदाही जेजुरीला प्रस्थान करणार आहे. तरी सर्व सर्व भाविक, सर्व मुरुडवाले, अ, सगळे देवकर मंडळी, सर्वजण उप- जातीने उप- सर्वजण महिला पुरुष सगळेजण अ, जातीने उपस्थित राहून या सोहळ्याचा आ- आनंद लुटतात. आणि जेजुरीला बरीचशी लोक जेजुरीमध्ये प्र- देवाच्या पालखीसोबत प्रस्थान करतात.
सदा देवा मल्हारदेवाचा एलकोटच्या गजरातला आता पालखी निघाले. आताच ऊस झाला आणि वाजत गाजत पालखी निघालेली आहे. आता समस्त कोळीवाडा मुरुड कोळीवाड्यातून पालखी फिरवली जाईल. रात्रीचे दोन तरी वाजतील. आणि हा पालखी सोहळा पाहण्यासाठी सर्वांचा, छोट्यांपासून मोठ्यांचा सर्वांचा सहभाग आहे. मुरुड कोळीवाड्यात आपण आलेलो आहे. खंडोबा पालखी विशेष व्हिडिओ असणार आहे. एलकोट एलकोट जय मल्हार नक्की टाका. प्रत्येकाच्या दारोदारी मोठे मोठे रांगोळ्या देखील पाडवण्यात आलेल्या आहेत.
जय मल्हार, जय मल्हार. तर फायनली आता आलेले कालभैरव मंदिरामध्ये आलेले आहे पालखी. चला दर्शन घेऊया, श्री कालभैरवनाथांचं दर्शन घेऊया. ओ तेलको जय मल्हार कालभैरव महाराज. कालभैरव मंदिरातून पालखी निघालेले आहे पुढे. चला आता डायरेक्ट थेट भेटू सगमावर. जय मल्हार, जय मल्हार. तर कालभैरव मंदिराजवळ ना पालखी निघ जाणार आहे राधाकृष्ण मंदिराजवळ. चला थेट आता राधाकृष्ण मंदिराजवळ ना नंतर मग सगमावर जाणार आहे. चला येलकोट येलकोट जय मल्हार म्हणून व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया. येलकोट हे आपले सबस्क्रायबर फॅमिली भेटलेले आपल्याला. चला पुराव भंडार.
आणि आता आपण आलेलो आहे सगमावर आलेलो आहे. सगम मंदिर दिसतंय. आता रात्रीचे अकरा वाजून गेलेले आहेत आणि या साईडला फुलांचे आरास, बेल भंडाऱ्याचे आ- आरास का घालण्यात आलेले आहे. समोर दिसत आहे खंडोबाचं मंदिर आहे. एलकोट एलकोट जय मल्हार. फायनल रात्रीचे वाजले आहेत बरोबर बारा वाजले आहेत आणि पालखी पण पो-